नमस्कार, South Mumbai News मध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आजचा विषय टॅक्सी चालकांचा आहे. अहोरात्र तीनशे पासष्ट दिवस मेहनत करून वाहन चालवून आपल्या कुटुंबाचा उदरनिर्वाह करणाऱ्या टॅक्सी मालकांवरती आणि चालकांवरती कुठेतरी शासनाचे किंवा वाहतूक विभागाचे आर टी ओचे जाचक नियम त्याच्या त्यांना कुठेतरी भुर्दंड बसतोय, त्या अडचणींचा त्यांना सामना करावा लागतोय. या विषयाची पूर्ण विस्तृत माहिती आपण संबंधितांकडून घेणार आहोत. या ठिकाणी या टॅक्सी चालक मालक संघटनेचे प्रतिनिधी आहेत, ट्रेड युनियन्स आहेत, त्यांच्या काय म्हणणं आहे या युनियन्सचं, Maharashtra Navanirman Sena ची देखील संघटना आहे या ठिकाणी, आर टी ओकडे काय नेमक्या मागण्या आहेत यांच्या आपण या सर्व विषय जाणून घेणार आहोत. वाहनावरती नियंत्रण ठेवण्यासाठी स्पीड गव्हर्नर बसवला जातो आणि त्या स्पीड गव्हर्नरच्या माध्यमातून नवीन भोंगळ कारभार आपल्यासमोर येतोय प्रशासनाचा, आर टी ओ प्रशासनाचा. नेमकं जाणून घेऊया काय घडतंय आर टी ओमध्ये. ताडदेव आर टी ओमध्ये आपण आता सध्या उभे आहोत. बोला सर, नाव सांगा.
प्रथम सर्वांना माझा तुमच्या माध्यमातून सर्वांना माझा नमस्कार आणि जय महाराष्ट्र. मी महाराष्ट्र नवनिर्माण वाहतूक सेना सरचिटणीस पोपटराव जानकर. जे एस एल टी आणि व्ही एल टी दोन विषय वेगवेगळे आहेत. आपण काल तीस तारखेला या ताडदेव आर टी ओवर एक आंदोलन घेतलं. विषय असा होता की ज्या वाहनधारकांना, सगळे व्यावसायिक वाहनं, फक्त टॅक्सी नाही, जेवढी व्यावसायिक वाहनं आहेत त्या सर्वांना स्पीड गव्हर्नर हा लावला जातो. तो स्पीड गव्हर्नर पहिला लावला त्यावेळी त्याची किंमत दोन हजार रुपये होती, अठराशे ते दोन हजार रुपये किंमत होती. आणि तो लावायसाठी जे रेट्रोफिटर होते ते हजारोच्या संख्येने होते महाराष्ट्रामध्ये. त्यांना आपल्या ताडदेव किंवा वेगवेगळ्या ज्या प्रादेशिक परिवहन कार्यालय आहेत तिथून ट्रेड सर्टिफिकेट मिळायचं आणि ते त्या त्यांच्या वर्कशॉपमध्ये ते फिट करत असत. आता त्याच्यानंतर आज अशी परिस्थिती झाली, त्याच इन्स्टॉलमेंटचं मी परवा मागच्या पंधरा दिवसापूर्वी कमिशनर साहेबांच्या समोर बसून, अप्पर आयुक्त कळसकर साहेबांच्या समोर बसून दोन्ही जुनं आणि नवीन जे वायू वेग नियंत्रण उपकरण आहे ते त्यांच्यासमोर ठेवलं की बाबा रे, ह्या दोन्हीमध्ये फरक काय मला सांगा. तर फरक फक्त एवढाच होता की जुनं आहे त्याच्यावरती चार अंकी अंक होते आणि नवीनवर सोळा अंक. आता हे कोणाच्या सोयीसाठी केलं ह्या लोकांनी? तर हे आता तुम्हाला सगळ्यांना कोणाला सांगायची गरज नाही, कोणी काय केलं कोणी केलं, हे जे पुरावे आमच्याकडे आहेत, कोणी कसं केलं काय केलं. आता हे केंद्र, आता आम्ही ज्यावेळी परिवहन आयुक्त साहेबांना विचारलं गेलं की साहेब हे जो दर जो दोन हजाराचा दर साडेआठ नऊ हजार रुपये झाला आणि हे मधलं जे सहा सात हजार रुपये हे कुठं जातात?
मी आज स्वतः ग्राहक नियंत्रण कक्षाकडे गेलो होतो, त्यांच्याशी माझी चर्चा झाली. वजनमाप विभाग आहे त्यांच्याकडे गेलो, त्यांच्याशी माझी चर्चा झाली. त्यांनी सांगितलं सविस्तर आपण उद्यापासून मिटिंग करूया आणि आपण त्याच्यावर निर्णय घेऊया, जर केस घ्यायची तर केस घेऊया. तर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, हा जे प्रकार चालू आहे सध्या, आमचं म्हणणं तुमची प्रणाली कधी चालू व्हायची ते होऊ द्या, आम्हाला त्याबद्दल हे नाही, तो तुमचा. बरं, काल कळसकर साहेबांनी हे बी मान्य केलं की हा शासनाचा डिलेमुळं हा लोकांना त्रास होतो आहे, हा आमचाच डिले आहे, आमच्याकडूनच हा वेळ काढूपणा झाला,
हाऊसिंग सोसायटीच्या पाण्याच्या टाक्या स्वच्छ करणारी मुंबईतील नंबर वन कंपनी म्हणजेच लाईफलाईन सर्व्हिसेस.
त्यामुळं आज लोकांना त्रास होतो आहे. आज असा त्रास होतो आहे की Mumbai मध्ये किंवा महाराष्ट्रामध्ये कुठेही जावा, गाडी रस्त्यावर गेली की गाडी पकडली की तर त्या गाडीला स्पीड गव्हर्न नसल्यामुळं इकडे पावती पा पासिंगची पावती फाटली जात नाही, त्यामुळे पासिंग होत नाही. बरं, हे चार महिने झालं तर हे चालू आहे, ह्याच्यावर कोणीही नाही. आम्ही पत्रव्यवहार केला, सगळं केलं, त्यांनी काय केलं, आज करू उद्या करू, त्यामुळे त्यांनी आम्हाला टाईम दिला, त्या टायमिंग झालं नाही म्हणून आम्हाला काल बळजबरीने आम्हाला तो आंदोलन करावं लागलं, आमची इच्छा नसताना. कारण हे जे परिवहन विभाग आहे ना, हे मला नाही वाटत की ह्यांची मानसिकता ह्या लोकांना न्याय द्यायची आहे, असे मला नाही वाटत की मानसिकताच नाही ह्या लोकांची की ह्या लोकांना. आता काल सांगितलं गेलं, एक सात आठ गाड्यांचे नंबर प्रायोगिक तत्वावर त्यांनी घेतले आणि त्यांनी सांगितलं की बाबा रे आम्ही आज तुम्हाला रिझल्ट देतो. आमचं म्हणणं काय होतं, तुम्ही जे बी काय आहे ते आज आम्हाला, आज गाड्या ज्या आलेत पासिंगला आलेत आणि स्पीड गव्हर्नरसाठी पासिंग होत नाही, पावती फाटत नाही, त्या गाड्या आज आम्हाला त्या तयार हे सुरू करून द्यायच्या, तर आम्ही हे सगळं थांबवू. तर त्यांनी आम्हाला, मी लेखी मागवतो तर त्यांनी सांगितलं इथले परिवहन डेप्युटी अधिकारी मॅडम आहेत, त्यांना त्यांनी ऑर्डर केली कळ कळसकर साहेबांनी की मॅडम आज प्रायोगिक तत्वावर एक सात पाच सात गाड्यांचं घ्या आणि आपण ती प्रणालीमध्ये घेऊया. तर ते मी आज काल म्हणले होते, मी आज बारा वाजेपर्यंत वाट बघितली, अजून पण मला तरी अजून काय कळलं नाही की बा नक्की काय झाला विषय. पण ह्यांची मानसिकताच मला वाट दिसत नाही. जर ह्याच्यात बदल नाही झाला तर महारा फक्त काल काय केलं होतं आम्ही, फक्त टॅक्सीवाल्यांना सांगितलं होतं, पूर्ण आमची पार्टी किंवा आमचा पक्ष उतरला नव्हता. ज्या दिवशी आमची पार्टी आणि आमचा पक्ष उतरेल, राजसाहेबांचं पक्ष उतरेल, त्या दिवशी ह्या लोकांना सगळ्यांना कळेल की ह्याचं काय आहे. बरं, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, टी सी ऑफिसला आपण एक प पंधरा दिवसापूर्वी ह्याच विषयावर आपण बसलो होतो, टाईम दिला त्यांनी, टाईम दिला पण काही पुढे काय नाही. आणि टी सी ऑफिसचे पत्र देतात की नाही माहीत नाही, पण खालचे अधिकारी, खालचे परिवहन अधिकारी जे उप प्रादेशिक असो, प्रादेशिक असो, मला वाटतं त्या प्र आयुक्तांच्या पत्रात केराची टोपली दाखवत असतील, कारण वर पत्र दिलं तरी इकडे काही हालचाल होताना दिसत नाही, हे एवढं माझं म्हणणं आहे.
तुम्हाला तुमचा व्यवसाय वाढवायचा असेल आणि अशीच प्रसिद्धी मिळवायची असेल तर जाहिरातीसाठी आम्हाला संपर्क करा.
आणि दुसरा आता व्ही एल डी टीचा विषय आला, पॅनिक बटन, तो आपण ट्रॅकिंग सिस्टीम म्हणतो. ट्रॅकिंग सिस्टीममध्ये गाडी कंपल्सरी केलं त्यांनी, ते बी ते बी गाडीचं काय झालं होतं. आणि आधी सगळ्यात महत्त्वाचं ह्याचा विषय सांगतो तुम्हाला, विषय राहून गेला माझा स्पीड गव्हर्नरचा. महाराष्ट्रामध्ये पहिले शंभर लोकांना होतं लोकांना होतं ट्रेड सर्टिफिकेट, आता महाराष्ट्रामध्ये फक्त एकाला दिले. आणि त्यांनी काय केले, एक आपण म्हणतो ना पॉलिसी त्याची मोनोपॉली मोनोपॉली करून ठेवले आणि रेट त्यांनी वाढवून कोण त्याला बंदच करणार. त्यासाठीच मी नियंत्रण ग्राहक नियंत्रण कक्षाकडे बी गेलो होतो आज, नंतर वजनमाप त्यांच्याकडे बी गेलो होतो, त्यांनी बी सांगितलं आपण उद्याची मिटिंग लावूया. जर नाही झालं हे, आता ह्यांनी मला का आम्हाला काल उत्तर काय दिलं, सर्व संबंधित जेवढ्या कंपन्या, मला माझ्या माहितीप्रमाणे अठरा कंपन्या काहीतरी आहेत ह्या ज्या स्पीड गव्हर्नर बनवण्याच्या कंपन्या आहेत, सतरा अठरा कंपन्या आहेत, पण आता ॲक्च्युली मार्केटमध्ये एक पाच सहा कंपन्याचंच मा हे चालू आहे. मग हे लोकं काय करतात, जर मी माझा ह्याला फिट करायचं म्हटलं, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट फिट करणारा कोण आहे, एकच, पण तो फिट कुठं केला जातो, कोल्हापूरला, कोल्हापूरला फिट केलं केला जातो आणि सर्टिफिकेट ठाण्याला मिळतं. नियमाप्रमाणे ज्या क कंपनीला तुम्ही फिटमेंटचं ट्रेड सर्टिफिकेट दिलं आहे तिथंच ते फिट झालं पाहिजे. आणि जर समजा तिकडे फिट झालं, इकडे हे हे कसं काय सर्टिफिकेट देणार? ह्यांचं काय चाललं आहे, हे फक्त सगळं फोटो फिट केलं की फोटो टाकायचा, इकडून मग नंबर देणार. हा महाराष्ट्रात फक्त एकटाच करतोय, ह्याच्या मागं काहीतरी गौडबंगाल आहे, आमचा आरोप आहे, सगळ्यात मोठा गौडबंगाल ह्यांच्यात. त्याच पद्धतीनं व्ही एल डी टीच्या संदर्भात बी पॅनिक बटनसाठी, पॅनिक बटनचा अर्थ काय आम्हाला अगोदर कळला नाही, की सांगावा ह्याने. पॅनिक बटनचा अर्थ आमचं म्हणणं, जर पॅनिक बटन दाबलं, पॅनिक बटन कशासाठी आहे, गाडीमध्ये एखादी दुर्घटना होत असेल, मग ते ड्रायव्हरच्या बाबतीत बी होऊ शकतं की बाबा चार प्रवासी पाठीमागे गुंड प्रवृत्ती बसलेत आणि ड्रायव्हरला हॅरेसमेंट होते, तर त्या ड्रायव्हरच्या बाबतीत होऊ शकतं. किंवा ड्रायव्हर पाठीमागे पॅसेंजरसाठी, समजा एखादी महिला आहे, मुलं लहान मुलं आहे, मुलं आहेत, ह्यांच्यावर बी अतिप्रश्न होऊ शकतो, काही होऊ शकतं. तर ते पॅनिक बटन त्यासाठी तुम्ही सिस्टीम बसवली. पॅनिक बटन आम्ही ज्या दिवशी आयुक्त कार्यालयाला गेलो होतो त्यावेळी दहा गाड्या आम्ही खाली ठेवल्या होत्या, पॅनिक बटन तुम्ही टेस्ट घ्या आणि आम्हाला ते रिपोर्ट दाखवा, तर त्यांनी ते काय मानलं नाही.
त्यांच्याकडे वेळ बी नव्हता. ॲक्च्युली त्या दिवशी भीमनोर साहेबांना मेल आले, आमच्या समोरचा विषय भीमनोर साहेबांना सारखं मंत्रालयातून बोलवणं येत होतं. पण सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, पॅनिक बटन, आमचं म्हणणं आहे पॅनिक बटनची कार्यप्रणाली तुमच्याकडे नाही, मग तुम्ही पॅनिक बटनचा स सक्ती काय झाली? तुमची कार्यप्रणाली रस्त्यावर चालू करा आणि सक्ती करा आणि पॅनिक बटन आम्ही स्वागत करतो ह्या गोष्टीचं, हे लोकांचा सुरक्षेचा प्रश्न आहे, त्याचं आम्ही स्वागत करतो. पण जर त्याचं जर कार्यप्रणालीच तुम्ही खाली नसेल तर त्याचं काय मतलबच नाही ना. जर समजा अतिप्रसंग होत असेल गाडीत कोणावे, तर आम्ही फोन तो बटन दाबलं तर तो शक्ती ॲप म्हणून ह्याला आहे, अंधेरी अंधेरीला बसतो, तो फोन उचलतो, तो फोन कुणाला करतो सब नंतर त्या गाडीचा जो मोबाईल नंबर रजिस्टर आहे त्याला करतो. आता तो रजिस्टर नंबर कोणाचा असतो? मालकाचा. मालक घरी झोपलेला असतो, ड्रायव्हर गाडीत असतो, तो मालकाला नंबर जातो, मालक परत त्या ह्याला फोन करणार, मग काय झालं रे, मग तो सांगणार तुमच्या गाडीत काय अतिप्रसंग, काय लपडा, काय प्रॉब्लेम झाला असेल तर आम्हाला व्हिडिओ कॉल करा. अरे जर एखाद्या व्यक्तीवर अतिप्रसंग होतोय आणि तुम्हाला व्हिडिओ कॉल करून दाखवणार ती लोकं, हे कसं शक्य आहे? तर त्यासाठी आमचं म्हणणं, जसं पोलीस यंत्रणा वन झिरो, आपण वन झिरो झिरोला कॉल करतो, डायरेक्ट वन झिरो झिरोची आपल्याला विचारतात बस लोकेशन, आणि तिथे एक पाच दहा मिनटं जे वेळ लागेल तेवढ्यापुरते ते येतात. तसं आमचं म्हणणं काय माहिती आहे का, हे ट्रॅकिंग सिस्टीममध्ये ट्रॅकिंग सिस्टीममध्ये दुसरी एक पद्धत आहे, ज्यावेळी तुम्ही ट्रॅकिंग सिस्टीम वापरता तर बटन आलं तर एक दोन किलोमीटरच्या अंतरात ती गाडी लॉक होऊ शकते, ती बी कार्यप्रणाली त्यांच्याकडे आज नाही. नंतर दुसरा विषय, आमचं म्हणणं की ट्रॅकिंग बटन दाबलं, पॅनिक बटन दाबलं तर ती यंत्रणा कार्यान्वित कोणाकडे झाली पाहिजे? पोलिसाच्या सारखी एखादी यंत्रणा तुमची असावी, त्या यंत्रणेला सतर्क केलं जावं आणि त्या यंत्रणेनं त्या ठिकाणी जिथं ती गाडीचं काही प्रॉब्लेम असेल, काय घट अघटित घडत असेल त्या ठिकाणी त्यांनी येऊन तो विषय हाताळावा. हे वाह्या वाह्या जाऊन कुणाचं तरी मोठं पोट करायचं, कुणाचं तरी सांगण्यावरून, कुणाचं तरी ऐकून. आता ह्या लोकांनी आता हे महाराष्ट्रामध्ये हा बी एकच शक्ती, हा बी एकच. आता इथं बी आर टीच्या तुमच्या इथे आली गाडी आल्यानंतर तुम्ही शक्ती आपला रजिस्ट्रेशन केलं का हे विचारलं जातं, बरोबर ना? शक्ती आपला विचार विचारलं जातं की तुम्ही शक्ती आपला रजिस्ट्रेशन केलं का? अरे बाबा नो, पहिलं आमचं रजिस्ट्रेशन झालेलं आहे. आता त्या कप हां बी एस एन एलला रजिस्ट्रेशन झालेलं होतं, बी एस एन एल का रिजेक्ट केले आम्हाला माहीत नाही. आता तो उर्दण परत आम्हाला तो कशासाठी पाहिजे? तर त्यासाठी जर हे चार दिवसात जर नाही झालं तर पुढच्या आठवड्यामध्ये पूर्ण आमचा पक्ष आणि इतर संघ, आम्हाला इतर संघटनांनी सपोर्ट केला. सेना होती, शिवसेनेचे होते पदाधिकारी, तुमच्या बी जे पीचे होते, आधी आणि छोट्या छोट्या संघटना भरपूर होत्या, या सर्वांनी सपोर्ट केला. आणि त्यांचंही म्हणणं मला आज मला त्यांचे फोन आले की साहेब असं करूया, जर नाही झालं तर आपण एक एक तीव्र आंदोलन, आणि आंदोलन अशा स्वरूपाचं असेल की आम्ही सर्व गाड्या, आता काल तर ताडदेवच्या सिनियरच्या मॅडम आहेत, सिनियर मॅडम पोलीस स्टेशन, त्यांच्या सांगण्यावरून आम्ही गाड्या काय नव्हत्या आणल्या. पण पुढचं आंदोलन होईल ते इथं आम्ही ताडदेवला किंवा इथे घेणार नाही, आम्ही टी सी ऑफिसच्या बाहेर पूर्ण जो हुतात्मा चौकचा एरिया आहे तिकडे गाड्या उभ्या करणार, चाव्या काढून घेणार आणि कोणाला काय करायचं ते करा, पूर्ण रोड पॅक करणार. हे आमचे म्हणणं आहे आणि हे आम्ही करणार. हे जर ह्या आठवड्यात जर हे सक्सेस काय झालं नाही तर आणि हे वेळ काढपणा केला तर हे आमचं आंदोलन नक्की असेल. एवढं बोलतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
हाऊसिंग सोसायटीच्या पाण्याच्या टाक्या स्वच्छ करणारी मुंबईतील नंबर वन कंपनी म्हणजेच लाईफलाईन सर्व्हिसेस.
नमस्कार, मी विकास पवार, मनसे उपाध्यक्ष, वाहतूक सेना. आम्ही दोन हजार पंधरा ते सोळा याच्या दरम्यान स्पीड गव्हर्नर शासनाने लावण्याचं आम्हाला बंधन घातलं. त्यावेळी सगळ्यांनी ज्यांना आर टी ओने रेट हे दिलं होतं, रेट्रोफिटरला लायसन दिलं होतं, म्हणजे ट्रेड सर्टिफिकेट दिलं होतं, त्याच्याकडनं आम्ही स्पीड हे स्पीड गव्हर्नर लावलं. ते लावल्यानंतर आम्ही आर टी ओला ते पेपर आणून दिले. आर टी ओने त्याची नोंद आपल्या कार्य ह्याच्या प्रणालीवरती केली. ती केल्यानंतर आमची पाच दहा वर्षाचा पासिंग झालेली होती. आज अचानक शासन सांगते की ते सोळा अंकी नंबर नसल्यामुळे तुमची पासिंग होत नाही. ती पासिंग होत नसल्यामुळे रस्त्यावरती फिटनेस संपल्यावरती ट्रॅफिकवाले आम्हाला अडवतात आणि ते टॅ चालकांकडनं दहा हजार फाईन, वीस हजार फाईन काहीतरी बोलून त्यांच्याकडनं हजार दोन हजार रुपये घेऊन, म्हणजे तो रोजचं झालं आहे त्यांचं. म्हणजे जगावं की मरावं असा प्रश्न त्या टॅक्सीवाल्यांसमोर उभा राहतो आहे. आज त्यानंतर आम्ही ते निवेदन दिलं की बाबा हे सोळा अंकी नंबर आमच्याकडे नाही आहेत, तुम्ही आम्ही जे आम्ही तुम्ही ज्याला लायसन दिलं होतं त्याच्याकडनं आम्ही पेपर घेतले, तुम्हाला सादर केले, तुम्ही ती नोंद केलेली आहे, तर तुम्ही ते सोळा अंकी नंबर तुम्ही वाढून द्या आम्हाला. तर त्यांनी काल मीटिंग झाली, त्यांनी सांगितलं की आम्हाला आमचं प्रोसिजर चालू आहे की आम्ही आमच्याकडे डाटा उपलब्ध झालेला आहे आणि ते आम्ही आता अपडेट करत आहोत. तर प्रायोगिक तत्वावरती त्यांनी काही आठ एक नंबर आमच्याकडनं घेतले, ते मारून देतो बोलले आजपर्यंत, पण ते आजपर्यंत काय झाले नाहीत. पण आमचं असं म्हणणं आहे की अर्ध्या कंपन्या बंद झाल्या, यांच्याकडे डाटा कुठला उपलब्ध झाला याची आम्हाला काय कल्पना नाही. पण आता त्या लोकांनी सांगितलं की आजपर्यंत करून देतो, आज काय झालेलं नाही. आता यांची वाट बघू, नाही तर आम्ही मोठ्या प्रमाणात आंदोलन करू.
हे महाराष्ट्र वाहतूक सेनेचे पदाधिकारी होते. टॅक्सी चालकांच्या समस्या देखील या ठिकाणी त्यांनी मांडलेल्या आहेत. प्रशासन किंवा आर टी ओ विभाग कशा पद्धतीने भोंगळ कारभार करत आहे किंवा त्यांच्याकडे कसं दुर्लक्ष केलं जातं हे यांनी सांगितलं. आंदोलनाचा इशारा देखील या ठिकाणी दिलेला आहे. कॅमेरा पर्सन साहिल वारिसेसह मी अभिषेक शिंदे, South Mumbai News, चेहरा मुंबईचा.
साऊथ मुंबई विभागातील घडामोडी जाणून घेण्यासाठी South Mumbai News चॅनलला लाईक, फॉलो, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून ऑल करायला विसरू नका.